ही माझ्या मागं बसलेली आहे माझी बारीक बहीण. तर आता आम्ही चाललोय satsada या ठिकाणी. चला, तुम्हाला पण घेऊन चाललोय, तुम्ही पण सोबत राहा. मी चाललेलो आहे आता जंगलामध्ये, मस्त सुंदर अशा ठिकाणी आलोय. आम्हाला एक स्पॉट लागलाय जाता जाता, त्या स्पॉटवर आम्ही थांबलोय.
गरम पाणी हो, गरम पाणी आहे.
कसं आहे पाणी?
गरम.
ते झऱ्याचं पाणी असल्यामुळे या भावड्याला गरम पाणी भेटलेलं आहे. खोल आहे. नमस्कार मंडळी, मी पर्यटन वीर. तर आता पावसाळ्याचं ठिकाण चालू आहे, तर त्यामुळे आता पावसाळी ठिकाण म्हटल्यावर आपण आपल्या डोक्यात पहिले सुचती काय येते की आपण वॉटरफॉल किंवा असे निसर्गातले असे निसर्गरम्य ठिकाणी जायचं आपण बघत असतो, नेहमी विचार करत असतो. तर असंच मी तुमच्यासाठी एक नवीन प्लेस मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर नवीन प्लेस म्हणजे आपला एक वॉटरफॉल आहे. तर वॉटरफॉल म्हणजे असं एक सिक्रेट वॉटरफॉल होता पहिला तो तो आता सुद्धा थोडाफार आहे. तर आता रीलच्या मार्फत तो खूप सारा फेमस झालाय. तर दोन वॉटरफॉल आपण बघणार आहे, त्यातलं जेवढं जमल तेवढं दोन आपण ट्राय करणार आहे. त्यातलं एक आता आपण चाललेलो आहे डायरेक्ट satsada या ठिकाणी. satsada ठिकाणी म्हणजे एक वॉटरफॉल आहे जो नाणेमाचीच्या बाजूला आहे. तर आपण निसर्गाच्या सानिध्यामध्ये आता 2 मिनिटं थांबलेलो आहे, त्यासाठी तो तुम्हाला <coughs> इथनं पुढं आता जेवढे पण आपण जो एन्जॉय करणार आहे, काय करणार आहे, ते तुम्हाला सोबत मी घेऊन जाणार आहे. तर माझ्यासोबत ही सगळी मंडळी, हा माझा छोटा भाऊ आहे आणि माझी छोटी बहीण आहे. मला खूप दिवसापासून म्हणत होती की मला तो वॉटरफॉल बघायचा, तर ठीक आहे म्हटलं, मी पुण्याला मी आलो की पहिला आपण त्या वॉटरफॉलला जाऊ. तर तसेच आमच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट गाईड म्हणजे आमच्यासोबत गाईड आहेत, खास करून गाईड आणले आहे आम्ही. तर हा आमचा मोठा गाईड आहे, म्हणजे म्हणजेच माझ्या काका आहे.
Yeah, boy.
तर कोकणामध्ये जेवढे पण वॉटरफॉल जेवढे काय असतील तर हे काकाला माझ्या माहीत असतं, खूप साऱ्या गोष्टी माहीत असतात, तर त्याच्यामुळे आम्ही त्याला घेऊन आलो. तर हा रोड मला फक्त नाणेमाचीचा माहीत होता, पण नाणेमाचीच्या बाजूला satsada हे माहीत नव्हतं. तर ह्या मला ह्या आमच्या गाईडने सांगितलेलं आहे. तर असं पुढं जे काय एन्जॉय करू काय असेल ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता तसंच मी पुढे तुम्हाला घेऊन चाललो. तर असं तुमच्या आमच्यासोबत इथनं 2 मिनिटाचा टाइम म्हणजे खूप मिनिटं झाले, अर्धा तास पाऊण तास घालवला आम्ही. इथे एक स्पॉट होता छोटासा, तर त्या स्पॉटवर आम्ही एन्जॉय करत होतो. तर एन्जॉय करून आता थेट आम्ही रवाना होतोय डायरेक्ट सातसडाला. तर पुढे जे सातसडाला जाताना जेवढे पण पॉईंट लागतील छोटे मोठे जे निसर्गरम्यामध्ये जे मोमेंट्स असतील ते कॅप्चर करून मी तुम्हाला दाखवेन.
काय बेटा, इकडे बेटा, कॅमेरामॅन फोकस. रम्य सौंदर्यामध्ये आपले फोटोशूट चालू आहे. बॅक साईडला असं सुंदर व्ह्यू आहे आपला धबधबा, सुंदर व्ह्यू. तर असे निसर्गामध्ये खूप सारे सुंदर दृश्य असतात फोटोशूटसाठी. तर कधी ह्या रोडने आले तर ह्या रोड गावाचं आपल्याला नाव माहीत नाही आहे, पण आलेच कधी चुकून नाणेमाचीला आणि Satsadala जाताना हा रोड लागतो, हे तुम्हाला दिसेलच. जेव्हा पण कधी दिसेल तर सुंदर असे फोटोशूट तुम्ही इथं करू शकता. तर असेच खूप सारे स्पॉट आहेत पुढे, तर तुम्हाला आम्ही हळूहळू दाखवू. तर आमचे दोन सवंगडी आमच्या माग माग आहेत बघा, म्हणजेच आमचे गाईड, त्यांना आम्ही घेऊन चाललेलो आहे. ते आम्हाला ते घेऊन चाललेत, आम्हाला रोड चांगला आहे असं आम्हाला माहिती आहे, तरी पण आमचे मेन गाईड आमच्या मागे आहेत. अशा प्रकारे मंडळी आमचे गाईड आमच्या बाजूला आलेले आहेत. आता आम्ही चाललोय मस्तपैकी आता फिरायला निसर्गरम्य या अशा सुंदर अशा ठिकाणी घेऊन. तर आमचे गाईड बघा ते एकदम खुश आहेत, गरम आहेत. चला मंडळी, तर मंडळी आम्ही आलो आता निसर्गाच्या सानिध्यामध्ये. सानिध्यामधलं तुम्हाला रोड तुम्हाला दृश्य दाखवतो, बघा किती सुंदर आहे. असे खूप सारे सुंदर रोड आपल्याला अनुभवायचे आहेत, तर तसेच तुम्हाला मी दाखवतो पुढे. निसर्गातून जाताना एक सुंदर असं दृश्य आम्हाला भेटलंय, तर तुम्हाला दाखवतो मी. बघा मंडळी, आपल्या निसर्गाने किती सुंदर असं दृश्य दिलंय. खरंच या निसर्गात हरवण्यासारखे दृश्य दिलेत, मन एकदम प्रसन्न होण्यासारखे दृश्य आहेत. खरंच खूप सुंदर आहे. खरंच तुम्हाला टाइम भेटला तर या मंडळामध्ये या व्हिडिओमध्ये. अरे हाय हॅलो, स्पॉटला आम्ही जवळपास पोहोचलेलो आहे. Satsada आणि नाणेमाची. तर नाणेमाचीला ह्या साईडनी रोड आहे आणि Satsadala होतो, Satsadala पुढून इथनं रोड आहे. तर 2 ते 3 किलोमीटर, 2 ते 3 किलोमीटरवर आहे ना, एक 5 ते 10 मिनिटामध्ये इथनं रोड आहे तो Satsadala जातो. आणि इथनं हा जो रोड आहे इथं फळक लावलाय आणि इथून डायरेक्ट नाणेमाचीला रोड आहे. तुम्हाला असंच मी तिथं पोहोचल्यावर तुम्हाला भेटतो. थेट स्वर्गात आल्याची फिलिंग होते, म्हणजे खूप सुंदर आहे असं दृश्यामध्ये. म्हणजे आपल्या निसर्गरम्य म्हणजे ठिकाणीमध्ये एवढे खूप खूप सुंदर असे स्पॉट दिलेत. तर खरंच तुम्हाला जर वेळ भेटला तर नक्की तुम्ही पण व्हिजिट करा Satsada या ठिकाणी. पण जिथं पण तुम्ही जाल, आता सध्या पावसाच्या ठिकाणी खूप साऱ्या अशा न्यूज चालल्यात, खूप खूप काही घटना घडतात, त्यामुळे स्वतःची पहिली काळजी घ्या.
नेहमी बोलत असतो, कारण की फिरणं म्हणजे आपल्याला फक्त एन्जॉय म्हणून नाही, एन्जॉय करताना पण आपल्याला काळजी घ्यावी लागते. तर ती पहिली काळजी घ्या आणि खरंच सुंदर अशा निसर्गरम्य ठिकाणी आपण एन्जॉय करायला तुम्हाला मी सोबत घेऊन जाणार. तर चला बाय बाय मंडळी, तर तुम्हाला आता मी पुढं भेटतो. आता मी सध्या गाडीवर ना कोण नाही म्हणून मी ब्लॉगिंग करतोय, तर इथनं ब्लॉगिंग करता करता मी तुम्हाला पुढे या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे. तर रस्त्याला जाताना एक फलक लागला आहे, त्या फलकावर सगळ्या प्रकारचे वॉटरफॉल आणि जे काय आपले ऐतिहासिक जे काही गोष्टी आहेत ते त्यांनी दाखवले, ते तुम्हाला मी दाखवतो, ते तुम्ही बघा.
वाटतं मला पण असं वाटतंय माझं.
बघा, तुम्ही स्टॉप करून हे वाचू शकता. चला मंडळी, आपल्याला आपल्याला मेन पॉईंटला जायचं, ते मेन पॉईंटवर पोहोचल्यावर आम्ही तुम्हाला भेटू. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनी पॉईंटवर म्हणजे मेन स्पॉट ज्या गावातून मी तुम्हाला मगाशी फलक दाखवलं त्या गावातून आता आम्ही स्पॉट या थेटला पोहोचलेलो आहे. तर satsada हा धबधबा इथून पुढे आतमध्ये जंगलामध्ये आहे, तर तुम्हाला मी दाखवतो. तर इथे एक फलक लागलेला आहे सातसड्याचं, बघा satsada. कारण की लोकेशन आल्यानंतर लोकेशनवरनं समजत नाहीये, पण समजलं नाही तरी टेन्शन नाही, कारण की थोडंसं पुढे एक पूल लागतो. हा जो माग बॅक साईडला जो पूल आहे, पूलच्या साईडला आल्यानंतर तुम्हाला एक फलक दिसेल satsada धबधबा. satsada धबधबापासून आतमध्ये एक जंगलात जायला रोड आहे, त्या जंगलातून आतमध्ये जायचं आहे तुम्हाला. तर मी तुम्हाला दाखवतो पुढं. बघा, या निसर्गरम्यामध्ये खूप काही सुंदर असे दृश्य दिलेत. तुम्ही पण टेन्शन नाही घ्यायचं, हा पर्यटनवीर तुम्हाला सगळं काही फिरवल. जरी तुम्ही इथं ना आले तरी माझे व्हिडिओ बघून तुम्ही सोबत असण्याची फिलिंग आहे, तुम्ही तर टेन्शन नाही घ्यायचं. माझे व्हिडिओ बघा, ब्लॉग बघा आणि अशाच माझ्यासोबत राहा. आणि काय तुम्हाला अजून बघायचं असेल, काय असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता, कमेंट मेन्शन करा, त्या स्पॉटला मी नक्की जाईल आणि तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. चला मंडळी, आता मी चाललोय त्या स्पॉटला. दृश्य बहुतेक खूप सुंदर आहे, तिथं गेल्यावर तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही असं सोबत राहा. एक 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 स्पॉट भेटला छोटा, पण इथूनच तुम्हाला दाखवतो. पुढे तर अजून किती सुंदर असेल ते दाखवतो तुम्हाला मी. ही सगळे आमची मंडळी थांबले.
हा रूट आहे. हा वर आहे.
कुठे वरून? हा हा जो स्पॉट आहे ना, हा जो satsada जाता, इथनं आम्ही डायरेक्ट रोड करणार बहुतेक.
तो हाच रूट आहे ना, हाच आहे तुम्ही.
हा इथना रोड आहे आपल्याला, इथून रोड जायचं आणि डायरेक्ट तिथं गेलो तुम्हाला आता भेटतो.
हा, तो रस्ता आहे, पण इथे पाणी जास्त आहे, त्यामुळे जाणार नाही.
वाईट वाईट वाईट. हा काय बोलला?
तो पण रस्ता आहे, पण इथे पाणी जास्त असल्यामुळं जाता येणार नाही, म्हणून वरून जावं लागेल.
ओके मंडळी, तर पाणी जास्त असल्यामुळं आम्ही तिथून जात नाहीये. थोडासा दुसरा मार्ग आहे, त्या राईट साईडने गेलो तर दुसरा मार्ग भेटतो, तर त्या रोडने आम्ही आता चाललेलो.
पाणी बरोबर.
आता भेटला. मोठा आहे.
हा, मोठा मासा पकडला.
काय काय रे? तर मंडळी खूप सुंदर अशी गोष्ट घडली, जे आम्ही मगाशी मी ज्यासाठी व्हिडिओ काढत होतो निघली नाही, पण आता या सुंदर अशा रम्यमध्ये आमचा छोटा भाऊ आहे जो मासेमारी खूप सुंदर अशी करत असतो, तसंच या ठिकाणी येऊन पण त्यांनी 2-3 मासे आता पकडलेत.
अजून एक आहे, अजून एक आहे, अजून एक आहे.
तुम्हाला मी दाखवतो, तन्मय दाखव बाळा.
काय सोडलेला नाही. अरे घे ना, तू पकड ना.
अर सटकला.
आहे आहे आहे.
हो काय, थांब थांब, ये त्याला पकड, इकडे बघ. तर बघा सुंदर अशी मासे पकडणी चाललेली आहे.
अजून एक खाली आहे हा. टी शर्ट भिजला. हे सोडून दे त्याला. एकच आहे बिचारा, ठीक आहे.
चला बाय बाय मंडळी. तर पुढं असं आम्ही तुम्हाला जातो, रोडने चाललोय आता, तुम्हाला दाखवतो. पाऊस पडतोय, थोडीशी मी व्हिडिओ बंद करतो आणि पुढे मी तुम्हाला भेटतो. मंडळी मी तुम्हाला दाखवतो एक सुंदर असं दृश्य, म्हणजे satsada हा दृश्य खरंच अनुभवण्यासारखं आहे आणि खरंच खूप सुंदर दिसतोय. मी तुम्हाला एक त्याचा छोटासा एक पॅटर्न दाखवतो, तो बघा. आता तर फक्त या सुंदर दृश्यावर आम्ही हे केलंय, आता पुढे अजून किती मजा येते तुम्हाला मी दाखवतो. तर असं तुम्ही आमच्यासोबत सोबत राहा, तो पुढे गेलो तुम्हाला भेटतो. तर बघा मंडळी, satsada या ठिकाणी छोटीशी वाट आहे, तर त्या वाटेतनं आम्ही तुम्हाला घेऊन आलोय. तर सुंदर अशा ठिकाणी आता आम्ही जस्ट आता पोहोचलो एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आणि सुंदर अशा सातसाड्याचं आम्ही दर्शन घेणार. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनी पॉईंटवर आलोय. तर तुम्हाला आता आवाज येणार नाही, मी छत्री या कारणाने घेतली कारण की पाऊस पण पडतोय, खूप काय या गोष्टी होतात. तर फायनल डेस्टिनी पॉईंटवर भेटलो तर तुम्हाला मी दाखवतो satsada हा पॉईंट. बॅक साईडला बघा, आमचे गाईड जाम खुश झालेत, तुम्हाला दाखवतो. आणि मला छत्री यासाठी घ्यायला लागते कारण की खूप पाणी पडते कॅमेऱ्यावर, तर कॅमेऱ्यावर पाणी पडल्यामुळे मला काही बोलता म्हणजे असं दिसत नाहीये क्लिअर. तरी पण तुम्हाला हा व्हिडिओ जरी ब्लर दिसला तरी थोडंसं समजून घ्या. तर मी प्रयत्न केलाय तुमच्यासाठी इथे येण्याचा. बघा चला मंडळी, मी थोडासा पुढे जातो आणि प्रयत्न करतो तुम्हाला सुंदर असं दृश्य दाखवण्याचं. मी आता मगाशी बोलल्याप्रमाणे मी बोललो होतो की तुम्हाला मी सुंदर असं दृश्य दाखवणार आहे. तर satsada या ठिकाणी आम्ही पोहोचलोय. आमचे गाईड, आम्ही फुल खुश आहेत. आमचे गाईड खुश आहेत, तर खुशपणा बघा. तुम्हाला दाखवतो मी, बॅक कॅमेरा ओपन करतोय तर त्या ह्याच्याने बघा. तर कसं वाटतंय गाईड?
लय भारी, गारगार वाटतंय.
लय भारी वाटतंय.
थंडगार.
तुम्हाला कसं वाटतं रे?
भारी थंडी वाजते.
मग आमच्या अजून एक पार्टनर आलं. कैसा लग रहा है? खूप सुंदर. तुझी झाली ना इच्छा पूर्ण? ठीक आहे. इथे खूप सारे वॉटरफॉल मी हिला घुमवणार. ठीक आहे, तर आमच्या गाईडने आम्हाला सांगितलं. काय गाईड सांगा जरा दोन शब्द, मोठ्याने बोला थोडा.
आता पाऊस पडत आहे, पाणी वाढत आहे, तर आम्ही तसा लवकर खाली निघत आहे लवकरात लवकर. पाण्याचा धबधबा जास्त वाढलेला आहे.
ओके, तर आमच्या गाईडने आम्हाला सांगितलेलं आहे की पाण्याचं वातावरण जास्त वाढल्यामुळं तिथे जास्त उभा राहू शकत नाही आपण, तर त्यामुळे आम्ही थोडासा नॉर्मल एन्जॉय करू.
पाणी बघ.
एन्जॉय करण्यासारखी जागा पण नाही आहे सध्या, कारण की पाण्याचं खूप प्रमाण वाढलंय. जर तुम्हाला आवाज येत नसेल तर हेडफोन घाला आणि प्लीज बघा तुम्ही. तर खूप सुंदर असा दृश्यावर तुमच्यासाठी मी तुम्ही इथं आलो. ह्या ठिकाणी म्हणजे satsada या ठिकाणी वॉटरफॉलला, satsada या वॉटरफॉलला पाणी खूप वाढलंय. पाणी वाढल्यामुळं जास्त काय एन्जॉय करू शकत नाही ना, पोहू शकत नाही. तर तुम्ही पण जेव्हा कधी स्वतःहून याल, इथं याल, कधी तुमच्या ट्रेकिंग ग्रुप बरोबर याल, सगळ्यांबरोबर याल, तर तेव्हा स्वतःची काळजी घ्या आणि पाण्याचं प्रमाण चेक करूनच तुम्ही पाणीत उतरा. त्याशिवाय पाणीमध्ये उतरू नका आणि स्वतःची पहिली काळजी घ्या. आता मी सध्या जास्त पाण्यात वगैरे उतरलो नाही, कारण की पाणी आम्ही आलो तेव्हा खूप कमी होतं. तर झटक्यात 2 ते 5 मिनिटामध्ये पाणी एवढं वाढलंय की आम्ही पाणीमध्ये उतरू शकत नाही. तर त्यामुळे आम्ही इथनं आता या स्पॉटचा आनंद थोडाफार घेतला. आनंद थोडाफार घेऊन आता आम्ही आमच्या घरी किंवा नाणेमाचीचा आता बघू, बाहेर गेलं जर प्लॅन करू. जर पाण्याचं प्रमाण जास्त, पाऊस पण वाढलाय, त्यामुळं नाणेमाची होईल की नाही माहीत नाही. तर मी तुम्हाला व्हिडिओ एंडअप करताना मी तुम्हाला सांगेलच. चला मंडळी, तर इथनं या स्पॉटचा मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवतो, तर त्या स्पॉटचा एन्जॉय घ्या आणि मग मी इथनं पुढं मी तुम्हाला जे काय होईल ते मी तुम्हाला दाखवतो. satsada.
आता आम्ही satsada या ठिकाणावरून जस्ट आम्ही आमच्या डेस्टिनी पॉईंटवर, म्हणजे संपला आमचा पॉईंट तो, satsada या पॉईंटवर आम्ही आलेलो आहे. तर नाणेमाची ह्या पॉईंटवर जायची की नाही हे आमचं अजून ठरवाठरवी चालू आहे, पण जर गेलोच तर तुम्हाला मी दाखवल, नाही गेलो तर आमचा व्हिडिओ इथंच एंडअप समजा. तर नमस्कार मंडळी, तर मी आता असेच खूप सारे व्हिडिओ तुमच्यासोबत मी घेऊन येईल. जर नाणेमाचीला जर जायचं असेल तर तुम्हाला मी नाणेमाचीनंतर मग माझा व्हिडिओ एंडअप असेल. तर आता जर माझा व्हिडिओ एंडअप झाला तर मी आत्तापासूनच तुम्हाला मी सांगतो, तर असे खूप सारे safar मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर असेच तुम्ही माझ्यासोबत राहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि चॅनलचं तर नाव तुम्हाला माहिती आहे, paryatanveer02, तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.